नीट झालाय, पण M B B S admission कुठे करायचे आहे, कन्फ्युज्ड आहात? तर काळजी करू नका, कारण E O C L India हे घेऊन येत आहेत सेमिनार पुणेमध्ये. पंधरा जूनला नक्की व्हिजिट करा आणि तुमची जे पण डाऊट्स असेल ते क्लिअर करा. याच्यात तुम्हाला भेटणार की ॲडमिशन प्रोसेस, डॉक्युमेंटेशन आणि तुमच्या फी स्ट्रक्चर कसं असणार, त्यांच्या संपूर्ण माहिती इथे भेटणार. पंचवीसहून अधिक टॉप रशियन मेडिकल युनिव्हर्सिटीज, त्यांच्या डायरेक्ट संवाद होईल आणि सर्वात इम्पॉर्टंट की तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. तर फ्युचर डॉक्टर्स, ही तुमची संधी आहे, तर याला गमवू नका. हा केवळ एक सेमिनार नाही, तर हा तुमच्या मेडिकल करिअरचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तर आत्ताच अपॉइंटमेंट बुक करा आणि पुणे ऑफिसला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.